आम्हाला पाण्याची अडचण आहे.
आणि रस्ते पण व्यवस्थित नाही आमच्याकडे.
आणि रस्ते पण व्यवस्थित नाही. खूप वेळा प्रस्ताव टाकल्यानंतरही आम्हाला डीपी भेटलेली नाही.
त्यांचा जो निधी असतो त्याचाही त्यांनी इकडे लाभ दिलेला नाही आहे.
नमस्कार, आवाज मराठी न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, राम राम मंडळी या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती नागरिकांची नेमकी काय मतं आहेत ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. मी आता आहे जळगाव जिल्ह्याच्या बॉर्डरवर असलेलं वैजापूर या गावी. खरं तर सातपुडा बहुल हा संपूर्ण परिसर आहे, आदिवासी पट्टा आहे. इथल्या नागरिकांचे देखील अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत. त्या समस्या दूर झाल्यात का ह्या देखील आपल्याला लोकांना विचारायचं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी नागरिकांच्या नेमक्या कोणत्या अपेक्षा आहेत राजकीय लोकांकडनं ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्यात अगोदर राम राम मंडळी कार्यक्रमात तुमचं स्वागत. राम राम. दादा, मी तुमच्यापासून सुरुवात करतो. तुमच्या गावातले ग्रामीण परिसरातले नेमक्या अडचणी काय आहेत?
अडचणी आमचे समजून घ्या, इथं आम्हाला पाण्याची अडचण आहे, लाईटाची आहे, सगळं व्यवस्था नाही आहे आम्हाला इथं, सगळं अडचण आहे आम्हाला सगळं पूर्ण. हो.
वैजापूर हे गाव आहे. या वैजापूर गावामध्ये सध्या इतर पक्षाचे देखील प्रचार होत आहेत. अपक्ष उमेदवार देखील आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूयात काय विजन घेऊन तुम्ही या निवडणुकीला सामोरं जात आहे?
मी अपक्ष उमेदवारीचा हे विजन घेऊन निघाले की आता जे नागरिकांनी सांगितलं की पाण्यापासून नंतर लाईटपासून आणि खरोखर शेतकरी जे पहाडपट्टीचे शेतकरी यांच्या नावे नुसता पैसा कमवला गेला पण त्यांच्यापर्यंत योजना आल्या गेल्या नाही, याच्याकरता मी अपक्ष म्हणून त्यांच्याकरता उतरले रिंगणामध्ये.
अपक्ष उमेदवार आहेत, त्यांचे विजन आपण ऐकले, परंतु आपण नागरिकांशी बोलूयात. ताई, तुमच्या ज्या गाव आहे वैजापूर, या वैजापूर गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून कोणते महत्वाचे प्रश्न आहेत की ज्यावरती काम व्हायला पाहिजे होतं असं तुम्हाला वाटतं?
लाईट आणि
लाईटची व्यवस्था नाही आमच्या इथं, म्हणजे पाणीच्या ठिकाणी पाणीच्या इथं लाईटची व्यवस्था नाही, म्हणजे डीपी नाही आमच्या इथे, पाणीचं त्याच्यात प्रॉब्लेम होतो आम्हाला.
डीपीची पण व्यवस्था नाही आहे.
आणि रस्ताही व्यवस्थित नाही.
आणि रस्ते पण व्यवस्थित नाही आमच्याकडे.
आणि रस्ते पण व्यवस्थित नाही. 10 वर्ष झाले आमच्याकडे, 10
10 वर्षापासून आम्ही काहीच हे म्हणजे.
बरोबर. आपण इतरही नागरिकांशी बोलूयात. काय नेमके अडचणी आहेत आणि गेल्या 10 वर्षामध्ये या परिसराचा विकास झालाय का?
चोपडा ते वैजापूर ते देवहारीपर्यंत रस्ता अजिबात व्यवस्थित नाही आणि आम्ही तर हीच विनंती करतो की ते आम्हाला आधी भेटावं आणि डीपीची व्यवस्था करावी, कारण ते आमच्याकडे किती वर्ष झाले डीपी वगैरे आज अद्याप त्यांनी खूप वेळा प्रस्ताव टाकल्यानंतरही आम्हाला डीपी भेटलेली नाही.
बरं, मग तुमच्याकडे विद्यमान खासदार जे आहेत ते येत नाहीत का हो? त्यांनी तुमच्या अडचणी समजून?
सध्या तरी त्या 10 वर्षापासून इकडे एकदाही आलेले नाही आहे.
अच्छा,
हा, आणि त्यांचा जो निधी असतो त्याचाही त्यांनी इकडे लाभ दिलेला नाही आहे.
बरं,
खास म्हणजे आदिवासी एरिया आहे, याला खूप निधी येतो, तोही सर्व लोटला जातोय.
अच्छा.
हा,
मग काय नेमकं पुढचं विजन काय तुम्हाला काय वाटतं लोकसभा?
आम्हाला ते योजना द्यायला पाहिजे, त्यांचा जो निधी येतो पूर्ण वापर व्हायला पाहिजे.
बरं, मग प्रचाराला तरी आले का नाही उमेदवार?
उमेदवार येतात पण आज अद्याप आमच्या घरापर्यंत कुठलाच उमेदवार पोहोचलेला नाही.
काही अजून तरी आम्हाला काही हा.
हो, फक्त बाहेरून बाहेरून प्रचार करून जात आहे.
घरापर्यंत नाही, दारापर्यंत नाही, फक्त गावामध्ये बस असं सरळ निघायचं आणि सरळ जायचं, एवढंच ते प्रचार करताय सध्या तरी. बाकीचं मला पुढचं माहिती नाही.
पण जर तुमच्या दाराशी आले तर कोणते प्रश्न त्यांना विचारणार?
त्यांना हेच विचारणार कशाला, ते काही करतच नाही तर विचारायचा प्रश्नच कुठे येतो? त्यांना नाही दिसत का त्यांच्या गाड्या वापरतात आता रोजच्या रोज? आता हे प्रश्न घेऊनच ते उभे राहणार आहेत, ते त्यांचं उत्तर त्यांना शोधायचंय, ते उत्तरच देत नाही ना, कारण की 5 वर्ष फक्त सत्ता भोगायची, बाकी काय नाही.
अच्छा, समस्या अनेक आहेत परंतु त्यावरती उत्तर अजूनपर्यंत शोधलं जात नाही. प्रचार करायला लोक येतात, प्रचार करायला उमेदवार येतात, परंतु वर्षानुवर्ष प्रलंबित असलेले प्रश्न अद्याप देखील संपत नाही आहेत. पुन्हा आपण आता अपेक्ष उमेदवाराकडे जाऊयात. काय वाटतं, इतका गंभीर आक्रोश आहे लोकांचा, नागरिकांचा, गेल्या 10 वर्षापासून सत्ता एकाच उमेदवाराने या ठिकाणी निभवली आहे, पण बदल काय होत नाहीये, काय वाटतं तुम्हाला?
बदल हे राजकीय पक्षांमुळे जो दबावपोटी इलेक्शन खेळता आणि नागरिकांच्या इलेक्शनानंतर फक्त वापर म्हणून केला गेला, हा नागरिकांचा खरंच जल्लोष आहे. आणि मी यांच्या समाविष्ट आहे, अपेक्षा उमेदवार मी यांना जाहीर करणार हे पाठिंबा देईल की यांच्या ज्या समस्या आहे, यांची समस्याची सोडण्याची जर त्यांच्यात ताकद असेल तरच त्यांनी गावात यावं, नाही तर गावात येऊन नुसतं लोकांचे दिशाभूल करणे हे काम चुकीचं आहे. आणि मी तर पाठिंबा सूर अपेक्षा उमेदवार त्यांच्या पाठीशी आहेच.
अच्छा, केवळ मतांसाठी राजकारण न करता नागरिकांच्या अडचणी समस्या समजून घ्यायला खरं तर गावात यायला हवं असं म्हटलं जात आहे. काय वाटतं तुम्हाला आता चित्र काय वाटतं, नेमकं बदल होईल का पुन्हा तेच उमेदवार निवडून येतील?
बदलायला पाहिजे आणि विकासाचं वारे व्हायला पाहिजे आमच्याकडे तरी.
बरं, काय सध्या वारं कसं चाललंय?
हा, वारं पाहू आता, आहे अपेक्षा.
अच्छा,
हा, बदलेल असं.
आतापर्यंत काही वाटत नाही वारे, पण आता सध्या वेळ काळावर.
हा हा हा.
काय वाटतं?
बदलून जाईल यावेळेस.
हो का, काय वाटतं कोणाची सध्या?
हो हो हो. सत्ता आपल्या आता राष्ट्रवादीची सत्ता येईल.
हा, व्यापारचा तेवढा काही उद्योग व्यवस्थित चालत नाही आमच्या इथं, कारण तेवढे मार्केट म्हणजे असं आणलेलंच नाही बुवा. असं समजा असे की उपबाजार समिती वगैरे आणली असती तर आमच्यासारख्यांचे छोट्या व्यापाऱ्यांचे पण उद्योगधंदे वाढले असते, अजून रस्ते वगैरे व्यवस्थित चांगले राहिले असते. आता शेजारी नदीच्या पलीकडे गेलो, एवढे छान रस्ते आहेत ते आपल्याला असं वाटेल की आपण प्रवास करतच राहावं. इथे चोपड्यापर्यंत जाता जाता आपल्याला असं वाटतं की जायचे की नाही जायचं, गेलं तर वापस यायचे की नाही यायचं असं वाटतं, एवढं थकून जातो माणूस.
की 2017 पासून 20 पंप म्हणजे शेताच्या कागदपत्र सर्व सादर केलेले आहेत, पण कोणतेच पुढारीने काम केलेले नाही. आणि जेव्हा मत येतात तेव्हा ते इथं तोंड दावायला येतात, नंतर ते काही तोंड दावत नाही, विसरून जातात.
तर होऊ शकतं असं या ठिकाणचं चित्र आहे एकंदरीत.
बस याच्या.
पण खरं तर निवडणुकीअंती सगळं चित्र स्पष्ट होईलच. येणाऱ्या काळामध्ये मतदार नेमकं कोणाला कौल देतात, आदिवासींच्या मतावरती केवळ राजकारण केलं जातं का, का त्यांच्या प्रश्नांकडे देखील गंभीरपणे बघितलं जातं, असा प्रश्न या ठिकाणी नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. आता येणाऱ्या दिवसामध्ये लवकर चित्र स्पष्ट होईल, मतदानाअंती निकाल लवकरच लागेल, त्यानंतर चित्र तर क्लिअर होणारच आहे. परंतु परंपरागत आदिवासींचे असलेले प्रश्न मात्र अद्याप देखील गंभीर आहेत आणि ते लवकरात लवकर सोडवावे असाच नागरिकांचा रोष निर्माण होत आहे. वैजापूरहून अभिजित पाटील, आवाज मराठी, वैजापूर.